नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण छोट्या बटाट्याची मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे चारशे ग्राम ही छोटी बटाटे घेतले आहेत. तर तुमच्याकडे जर मोठे असतील तर त्याला तुम्ही दोन दोन भागामध्ये करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला हे उकळून घ्यायचे आहे. तर मी याला एका कुकरमध्ये घालते. तर उकळून घ्यायचे म्हणजे फक्त आपल्याला एकच सिट्टी होऊ द्यायची आहे. जर तुम्हाला डायरेक्ट करायची असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा करू शकता, म्हणजे साल काढून डायरेक्ट तुम्ही याला फ्राय करून केलं तरीही चालेल. याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलंय आणि थोडंसं मीठसुद्धा घालून घेऊया, म्हणजे बटाट्याला चव छान लागते. आणि आता आपण याचं झाकण लावून याला एक सिट्टी होऊ देऊया. तर जोपर्यंत आपली बटाटी होतात तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चम्मच तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालं की आता आपण याच्यामध्ये लसण घालून घेऊया. तर हे छोट्या पाकळ्या आहेत त्याच्यामुळे पंधरा लसणाच्या कळ्या असणार या. सोबतच आल्याचा तुकडा घालायचा आहे. तर मी ते एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि याला हलकंसं परतून घेऊया, म्हणजे एक मिनिटभर परतून घ्यायचंय. हे परतून झालं की आता आपण याच्यामध्ये दहा ते बारा काजू घालणार आहोत. सोबतच तीन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत आणि या पद्धतीने मोठे मोठेच कट करून घेतले. आणि आता आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे हलकेसे सॉफ्ट झाले पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता कांदे हलकेसे सॉफ्ट झाले आहेत, कलर सुद्धा चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तर मी ते दोन टोमॅटो घेतले मीडियम साईजचे आणि त्याला सुद्धा असं मोठं मोठंच कट करून घेतलेलं आहे. तर याला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि टोमॅटो लवकर शिजले पाहिजे त्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत आता एकदा मिक्स करून घेऊया. तर आता आपण तीन ते चार मिनिटं याला झाकून शिजवणार आहोत, जेणेकरून टोमॅटो आणि कांदे जे आहेत ते मस्त असे सॉफ्ट होतील. तर तीन ते चार मिनिट झाले आहेत आणि इथे बघू शकता मस्त असे हे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण याला थंड होऊ देणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरला लावून घ्यायचंय. तर आता मी याला थंड व्हायला ठेवून देते. दुसरीकडे आपले जे बटाटे उकळून घेतली होती ती बघून घेऊया. तर बटाटे उकळून मी याची साल काढून घेतलेली आहे. आता हे काटेरी चमचा किंवा फोकने या पद्धतीने याला होल करून घ्यायचे, जेणेकरून मसाला छान असा आतपर्यंत जाईल आणि बटाट्याची चव खूप छान लागेल. तर मी इथे सगळे असे करून घेते.
तर हे बघा सगळे बटाटे जे आहेत ते मी करून घेतलेले आहे आणि आता आपला जो मसाला आहे तो सुद्धा थंड झाला आहे. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तो सुद्धा घालून घेऊया आणि आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर पाणी न टाकताच मी याची पेस्ट बनवून घेते. तर बघू शकता हा जो पेस्ट आहे तो तयार झालेला आहे. तर परत आता त्याच कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचे आणि तेल छान असं गरम झालं की आता आपण याच्यामध्ये बटाटे फ्राय करून घेणार आहोत. तर छान असा कलर येतपर्यंत फ्राय करून घ्यायचे, म्हणजे हलकीशी याच्यावर परत येईल तोपर्यंत फ्राय करून घेऊया. तर इथे बघू शकता बटाटे मस्त असे फ्राय करून झालेले आहे. कलर सुद्धा बघू शकता किती छान आलेला आहे. तर आता आपण याला काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. तर तेल थोडं जास्त आहे त्याच्यामुळे तेल काढून घ्यायचंय. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचंय. सोबतच मी काही खडे मसाले घेतले आहेत, तर त्याच्यामध्ये दोन ही तेजपान घेतले छोटी छोटी, सोबतच दोन लवंग घेतली आहे आणि एक कलमीचा तुकडा घेतलाय, सहा सात काळी मिरी घेतली आणि दोन हिरवी विलायची घेतली आहे. आणि याला आपण हलकंसं अर्धा मिनिटभर परतून घेऊया. छान असं परतून झालं की आता जे पेस्ट बनवून ठेवली होती ते घालून घेऊया. तर डायरेक्ट आपण याच्यामध्ये तिखट घातलं तर ते जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पहिले ही पेस्ट घालून घेऊया आणि आता छान मिक्स करून घ्यायचंय. तर मसाला छान असा मिक्स करून झाला की आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलाय, म्हणजे जे आपण रोजचं वापरतो तेच आहे. सोबतच एक चमचा इथे काश्मीरी लाल तिखट घेतलंय, म्हणजे याने कलर खूप छान येईल. पाव चमचा हळद घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा धने पावडर घालायचा आहे, सोबतच चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर मीठ लक्ष ठेवून घालायचे, कारण आपण आधी सुद्धा टमाटर शिजवताना मीठ घातलं होतं. आणि आता हे सगळे मसाले जे ते मस्त मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता मसाला जो आहे तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे, कारण मसाला भाजणं ही खूप इम्पॉर्टंट स्टेप असते कुठल्याही भाजीमध्ये. तर मसाला छान भाजला गेला की भाजीला कलर सुद्धा खूप छान येतो आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर इथे बघू शकता मसाला छान असा भाजून झाला आहे, म्हणजे पॅनला सुद्धा चिकटत नाही आहे आणि तेल पण साईडला हलकं हलकं दिसायला लागलंय.
तर बघू शकता साईडने असं तेल छान दिसत आहे, म्हणजे मसाला आपला छान असा भाजून झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये फेटलेलं दही घालायचं आहे. तर मी ते अर्धा वाटी फेटलेलं दही घेतलं आहे. तर दही घालते वेळी गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे किंवा बंद सुद्धा करू शकता आणि याला छान असं पटापट मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर दही जे आहे ते फाटू शकतं, त्याच्यामुळे फटाफट असं करून घ्यायचं आहे. तर आपला मसाला जो आहे तो मस्त असा मिक्स करून झालेला आहे. दही घातलंय त्याच्यामुळे याला तेल सुद्धा खूप छान सुटतं, तर म्हणून मी तेल आधी थोडंसं कमीच घातलं होतं. तर आता आपल्याला हा मसाला आहे तो मस्त शिजवून घ्यायचा आहे. तर आपण याला झाकून पाच ते सहा मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता चेक करून घेऊया. तर बघू शकता मस्त असं तेल सुटलंय आणि मसाला सुद्धा मस्त असा भाजला गेलाय. तर आपला मसाला जो आहे तो तयार झालाय. तर आता आपण याच्यामध्ये बटाटे घालून घेणार आहोत. तर जे फ्राय करून ठेवली होती ती बटाटे घालून घ्यायची आहे आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही पाणी घालू शकता आणि गरम पाणी घालायचं आहे, त्याने भाजीला कलर आणि तेल सुद्धा मस्त सुटेल. तर मी इथे गरम पाणी घालून घेतले. तर फिरवून घ्यायचं आहे असं छान. आता पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं परत घालते, कारण आपल्याला ग्रेव्हीला बटाट्यासोबत मस्त शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ग्रेव्ही मस्त बटाट्याच्या आतमध्ये पर्यंत जाईल आणि चव छान लागेल. तर बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला सात ते आठ मिनिटं गॅसचा फ्लेम लो ठेवून मस्त होऊ द्यायचा आहे, अगदी कमी गॅसवरच होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता सात ते आठ मिनिटं झाली आहेत आणि भाजीला कलरसुद्धा बघू शकता किती मस्त आलाय आणि दही घातल्यामुळे याचं तेलसुद्धा छान आलंय. तर मस्त अशी चमचमीत भाजी बनते, एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर शेवटी आपण याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून घेणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पराठ्याबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून कुठून बघतायत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्याशी कुठून कुठून जुळले जाताय. आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवा आणि थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेणार आहोत. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.